एकाहत्तरावी वरिष्ठ पुरुष महिला गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धेदरम्यान राष्ट्रीय स्पर्धेकरिता महाराष्ट्राच्या अंतिम संघ निवड सराव शिबिरासाठी सांगली जिल्ह्यातील चार खेळाडूंची निवड झाली. यामध्ये सांगली शहरातील एक तर ग्रामीण भागातील तीन खेळाडूंचा निवडीमध्ये समावेश आहे. बालेवाडी बाणेर पुणे येथे एकाहत्तरावी वरिष्ठ पुरुष महिला गट राज्य अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा जुलै महिन्यात पार पडल्या. या स्पर्धेदरम्यान महाराष्ट्र राज्याचा अंतिम संघ निवडण्यासाठी सराव शिबिर घेतलं जात आहे. या शिबिरात सांगली जिल्ह्यातील पुरुष गटात इस्लामपूर व्यायाम मंडळ इस्लामपूरचा खेळाडू सौरभ कुलकर्णी आणि जय मातृभूमी व्यायाम मंडळ सांगलीचा खेळाडू तुषार खडके या दोघांची, तर महिला गटात शिवाजी व्यायाम मंडळ वाळवा या संघातील सिद्धी यादव आणि श्रद्धा माळी या खेळाडूंची निवड झाली. हे खेळाडू बालेवाडी बाणेर पुणे येथे सहा सप्टेंबरपर्यंत सुरू असणाऱ्या राज्याच्या सराव शिबिरामध्ये दाखल झालेत. माजी आमदार, महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष दिनकर तात्या पाटील, सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष रामभाऊ बापू घोडके, कार्यवाह नितीन काका शिंदे, कार्यालयीन तांत्रिक समिती प्रमुख अनिल माने तसेच सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व संस्था, खेळाडू, प्रशिक्षक, मार्गदर्शक यांच्या वतीने राज्याच्या सराव शिबिरात निवड झालेल्या चारही खेळाडूंचं अभिनंदन करीत पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.